नागपूर पोलिसांची मोठी कारवाई. फरार आरोपींच्या शोधात महिन्यांपासून गुंतलेल्या पोलिसांना अखेर यश मिळाले आहे. उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील मांधाता पोलीस ठाण्यातील फरार आरोपींना नागपूर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5ने ताब्यात घेतले आहे. या आरोपींवर उत्तर प्रदेश सरकारने 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते.
23 ऑगस्ट 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 नागपूर शहरातील पथक आरोपी शोध व अवैध धंद्यांवर कारवाई करीत असताना पोलीस शिपाई सुनील कुमार यादव यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून महत्त्वाची माहिती मिळाली. या माहितीनुसार जुनेद अहमद वयवर्ष 28 आणि परवेज अहमद वयवर्ष 26 दोघेही उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील मांधाता पोलीस ठाण्यातील गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असून सध्या नागपूरमध्ये असल्याची खबर मिळाली आहे. या दोन्ही आरोपींबाबत प्रयागराज परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षकांनी पूर्वीच पत्रव्यवहार करून नागपूर पोलिसांना सतर्क केले होते. प्रयत्न करूनही आरोपी शरण आले नव्हते. त्यामुळे उत्तर प्रदेश सरकारने त्यांच्या अटकेसाठी 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. युनिट क्रमांक 5च्या अधिकाऱ्यांनी तांत्रिक माहिती आणि STF Lucknow यांच्याकडून मिळालेल्या माहितीद्वारे शोध मोहीम सुरू केली. संशयास्पद ठिकाणी तपास आणि छापे मारल्यानंतर अखेर या पथकाला यश मिळाले. पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत महाकाल धाब्याजवळून या दोन्ही फरार आरोपींना जेरबंद करण्यात आलं. आरोपींना युनिट क्रमांक 5च्या कार्यालयात आणून चौकशी करण्यात आली. त्यांची वैद्यकीय तपासणी केली गेली आणि नंतर STF प्रयागराजच्या पोलीस उपनिरीक्षक रणेंद्र कुमार सिंह आणि त्यांच्या टीमच्या ताब्यात देण्यात आले.
उत्तर प्रदेश जनपद प्रतापगड येथील मांधाता पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोहम्मद शमीम या व्यक्तीचा गोळ्या घालून खून करण्यात आलेला होता. सदर प्रकरणी मांधाता पोलीस स्टेशन येथे CR number 194/2024 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी जुनेद अहमद वल्द जुबेर अहमद, परवेज अहमद वल्द जुबेर अहमद हे दोन आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार होते. सदर आरोपींवर IG Prayagraj यांनी 50-50 हजार रुपयेचं 1 लाखाचं बक्षीस जाहीर केलेलं होतं. सदर आरोपींची माहिती जी आहे प्राप्त झाली, त्यावरून तांत्रिक तपास करून सदर आरोपींना पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मा उमिया ट्रान्सपोर्ट सिटी येथील महाकाल ढाबा या ठिकाणावरून सापळा रचून ताब्यात घेण्यात आलेले होते. सदर आरोपींना ताब्यात घेऊन सदरचे दोन आरोपी त्याच गुन्ह्यातील फरार पुरस्कार घोषित आरोपी असल्याची खात्री करण्यात आली व सदर आरोपी पुढील तपासकामी STF Prayagraj टीमच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी जी आहे माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर, सह पोलीस आयुक्त नागपूर शहर, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे नागपूर शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने केलेली आहे.
नागपूर पोलिसांची ही कारवाई उत्तर प्रदेश पोलिसांसाठी मोठी मदत ठरली आहे. फरार आणि सराईत गुन्हेगारांना पकडून न्यायालयीन प्रक्रियेच्या मार्गावर आणणे ही पोलीस यंत्रणेची मोठी कामगिरी आहे. यामुळे नागपूर पोलिसांची कार्यक्षम आणि तत्पर भूमिका अधोरेखित होत आहे.